राहुरी पोलीस ठाणे हद्दीत काही दिवसापासून चोरीच्या घटना घडत आहे. राहुरी पोलीस पथकाकडून या घटनांचा तपास सुरू असतानाच पोलीस पथकाने मोटरसायकल व पाण्याची मोटार चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. 10 आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून धरपकड करत गजाआड केले. यामध्ये संतोष गोलवड वय 19 वर्ष राहणार सडे तालुका राहुरी, नवनाथ पवार वय 24 वर्ष राहणार सडे महादेववाडी, सार्थक वांडेकर वय 19 वर्ष राहणार पागिरे वस्ती वांबोरी, अभिजित भागवत कोळशे वय 32 वर्ष राहणार आंबी तालुका राहुरी, मयूर उंडे वय 30 वर्ष राहणार देवळाली प्रवरा तालुका राहुरी या आरोपींना राहुरी पोलीस पथकाने वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेत गजाआड केले. आरोपींकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी विविध ठिकाणी 9 मोटारी व 4 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. या घटनेत आरोपी संदीप उर्फ गोरख माळी राहणार सडे, प्रकाश शंकर वाघ राहणार पिंपळगाव मालवी तालुका नगर, भरत डोकणे राहणार कुक्कडवेढे तालुका राहुरी, आदित्य देसले राहणार कुक्कडवेढे तालुका राहुरी, शुभम उर्फ गोट्या चौधरी राहणार कुक्कडवेढे या आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांना देखील गजाआड केले. आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.